DAUND नगर परिषदेच्या ढिसाळ कामामुळे शहरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. शहरामधील अनेक घरांमध्ये गटारीचं पाणी शिरत असल्यानं नागरिकांनी नगर परिषदेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. वेळेवर घरपट्टी, पाणीपट्टी भरून देखील नगर परिषदेकडून योग्य त्या सुविधा मिळत नसल्यानं नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. तसेच घरामध्ये पाणी शिरल्यानं रोगराई पसरण्याची शक्यता देखील आता वाढू लागली आहे.
तुम्ही तुमचं नाव काय?
वैदा शेख.
तुम्ही या ठिकाणी राहता, तुम्हाला कोणत्या समस्येचे प्रॉब्लेम आहे आणि ते परिसराचं नाव काय?
हे नेहरू चौक आहे दौंड शहरमध्ये. इथं घाण पाण्यामुळे आम्हाला लई त्रास आहे इकडं.
काय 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 त्रास होतोय तुम्हाला?
त्रास म्हणजे गटरींचा लई त्रास आहे, लई प्रॉब्लेम आहे. सगळ्या गटरीचं पाणी घरात येत आहे. आमचं राहायचं लई मुश्किल झालंय. जेवण खावण आम्ही दुसऱ्याच्या घरात जाऊन करायला लागलोय.
पण इथली पाण्याची ती जी गटारीचं पाणी होतं त्याची समस्या पाच वर्षामध्ये किंवा नगरपालिकेने या परिसरामध्ये कधी अ, तुमची समस्या जाणून घेतली आहे का नाही?
कंप्लीट केली आम्ही, दोन चार वेळा कंप्लीट केली, पण नगरपालिकावाले काय मनावरच घ्यायना त्यांनी.
काय त्यांची त्यांचं म्हणणं काय? त्यांनी
ते म्हणतात की इथं आता सध्या तर टेंडर कोणाच्या हातात आहे- नाहीये, तर तुम्हाला असंच राहावं लागल म्हणून काय कोणच काय करा नाही, काय मनावरच घ्याय नाही काय. हो.
काय काय भरताय तुम्ही?
नळपट्टी भरतो, घरपट्टी भरतो. घरपट्टी पण नाही भरलेली आमची.
तुम्ही भरताय, पण तुम तुमची घरपट्टी भरून देखील तुम्हाला तशी व्यवस्था दिली जाते का?
हा. नाही नाही, काय नाहीये.
मग आता पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
आम्हाला काय सरकारपासून काहीतरी, आम्ही गरीब आहे, आम्हाला मदत मिळावी हा हीच आमची अपेक्षा आहे.
Pawan Salve, zoom on news, Daund.